झाली पाहिजे तेवढंच म्हणजे काही.
झाले झाले. विषय काय झाला आता, शहरामध्ये जवळपास 140 कोटी DP रस्त्यासाठी मंजूर झाले होते.
हां, बरं, ही केव्हा केव्हा झाली होती आणि कोणती हे आहे तो?
हे मार्च महिन्यामध्ये झालेलं साहेब. नगरोत्थान योजना,
हां, तिकडे मला कागद द्या ना त्याच्यातनं.
नगरोत्थान योजनेमध्ये धाराशिव नगरपालिकेला 140 कोटी रुपये मंजूर झाले होते मार्च 2024, म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्याला हे मिळाले प्रशासकीय मंजुरी.
हे कोणत्या वर्षात झाली? अच्छा, म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये मिळाली है ना?
हां, 2024ला प्रशासकीय मंजुरी झालेली आहे
हां
आणि साहेब मार्च महिन्यामध्ये त्याचं टेंडर झालेलं आहे. शासन निर्णय साहेब त्यामध्ये काय दिला माहिती का, की 7 म्हणजे
हां, हे केव्हा ह्याची प्रशासकीय मान्यता 2024ला झाली फेब्रुवारी.
24ला फेब्रुवारी महिन्यामध्ये झाली.
आणि निविदा केव्हा झाली, टेंडर?
निविदा 8 तारखेला झाली, 8 मार्चला.
ठीक आहे,
8 मार्च ते 28 तारीख शेवट होती त्याच्यामध्ये आणि 29 तारखेला ओपनिंग होतं टेंडरचं.
29 मार्चला.
हा, 29 मार्चला.
बरं.
असं असताना साहेब म्हणजे शासन निर्णयामध्ये काय दिलं आहे की ज्यावेळेस प्रशासकीय मंजुरी होती त्याच्यानंतर 7 दिवसामध्ये निविदा काढावी.
हं, हं,
7 दिवसानंतर निविदा काढून 3 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्षात काम चालू करणं अपेक्षित होतं.
हं. बरोबर आहे.
परंतु जाणून बुजून निविदा प्रक्रियेमध्ये आडकाठी आणली जात आहे.
हं.
जवळपास शहरामध्ये 140 कोटी म्हणजे 59 DP रस्ते आहेत.
हे म्हणजे सगळे रस्ते आहे का शहराचे?
मेन मेन रस्ते साहेब, DP road आहे. ते जर रस्ते झाले साहेब तर शहरातील नागरिकांची जी आज ओढाताण व्हायला लागली, अडचण व्हायला लागली, वाहनधारक त्रस्त आहेत, खड्डे आहेत रस्त्याला, दुरवस्था झाली आहे.
हं,
परंतु सत्ताधाऱ्यांनी काय केलं, मध्यंतरी 140 कोटी रुपये आणले म्हणून जाहिरातबाजी केली, कटआउट लावली, पेपरला जाहिरात दिली आहे. परंतु मंजूर असलेले रस्ते सुद्धा केले नाहीत.
हं,
जाणून बुजून शहरवासियाची अडचण व्हायला लागलेली आहे.
हं,
आणि आमची एक मागणी आहे की साहेब 90 दिवसा, आज 90 दिवसामध्ये काम प्रक्रिया पूर्ण होऊन निविदा काम चालू व्हायला पाहिजे. आज 9 महिने झालेत तरी याच्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नाही.
हं. नाही, त्याच्यामध्ये टेंडरमध्ये पण त्याची जी आहे ना, टेंडरची पण एक मुदत असते त्याची.
हो ना,
म्हणजे काय मला नाही वाटतं की म्हणजे जवळपास म्हणजे एक वर्ष त्याची जास्तीत जास्त मुदत राहत, म्हणजे पूर्ण कंप्लीट करून.
पण साहेब 9 महिने झाले ना, पण प्रशासकीय मंजुरी. हां आणि साहेब
कंप्लीट व्हायला एक वर्ष.
ओपनच केलं नाही.
आम्ही आज काय केलं आहे की CO मॅडमच्या नार्को टेस्टची मागणी केलेली आहे किंवा त्यांना याच्यामध्ये नार्को टेस्टची मागणी केलेली आहे का की या निविदा प्रक्रियेमध्ये कोण आडकाठी आणत आहे.
कोणती टेस्ट? अच्छा, नार्को टेस्ट. हां.
जर CO मॅडमची नार्को टेस्ट केली तर त्या माध्यमातून कळेल किंवा शहरातल्या जनतेला कोण वेठीस धरतंय, रस्ते मंजूर असताना, निधी मंजूर असताना जाणून बुजून.
हां हां, गरजेचं आहे सर.
नार्को टेस्टसाठी तर तुम्हाला म्हणजे ते दिल्लीला परवानगी घ्यावं लागेल.
हो ना साहेब, आम्ही तुमच्या मार्फत येणार, तुम्ही वर परमिशन मागायची आणि जर मिळाली परमिशन तर साहेब लोकांना पण कळेल की एवढे रस्ते मंजूर असताना 140 कोटी रुपये मंजूर आहेत रस्त्याला.
नाही, काम झाली पाहिजे. तुम्ही सीईओला पण एकदा.
हां, काम होणं मंजूर आहे आमचं. आडकाठी कोण आणतं ही शहरातल्या लोकांना माहिती व्हायला पाहिजे.
ठीक आहे ना, मी शासनालाही पाठवू, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. मी सीईओशी पण बोलतो एकदा ना, माझ्याकडे जास्त दिवस चार्ज नसणार, पण मी सीओशी बोलतो, मलाही माहिती होतं मुद्दा, कारण ही जे आहे सदर मुद्दे जे आहे ते म्हणजे आज पहिल्यांदा नाही, म्हणजे याच्या अगोदरही याच्याबद्दल दोन एक ठिकाणी जे आहे तो म्हणजे चर्चा झाली होती.
साहेब, आम्ही आता म्हणजे
तर मी जे नगरपालिका मुख्य अधिकारी आहे त्यांच्याशी बोलतो, त्यांना पत्रही काढतो.
आणि साहेब ह्याच्यामध्ये काय करा, एक चौकशी समिती नेमा की निविदा प्रक्रिया कधी प्रसिद्ध झाली, कधी क्लोज झाली, ओपन करायची मुदत कधी होती, का ओपन केली नाही, अशी समिती नेमून साहेब चौकशी.
अच्छा, नाही तेही करू. अगोदर काय करतो, अगोदर जे आमचे नगरपालिकाचे प्रशासन अधिकारी आहे, हे जे इकडे जे बसले, हां डोके साहेब, त्यांना एक पत्र काढतो आम्ही की सदर याच्याबद्दल म्हणजे 3 दिवसात त्याची अहवाल सादर करा की काय झालं नेमका.
डोके सर. साहेब, आम्ही आतापर्यंत बघितले अधिकारी असं निवेदन दिलं की आम्ही फक्त फोटो काढणार आणि संबंधित विभागात तुम्हाला तुमचा अनुभव आम्हाला चांगला आला की तुम्ही IRBच्या संदर्भात तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही ऑन the spot आलात, तुम्ही आलात तिथे.
हां, ठीक बोलला पाहिजे निवेदन, त्याच्याबद्दल तर रस्ते झाले, मलाही कळलो तो.
त्याच्यामुळे ते रस्ते तरी झाले.
ते वरुला पण तो झाले का तो?
प्रश्न
नाही नाही साहेब, तिथपर्यंत नाही झाला तो, त्याला अजून एक 10 दिवस लागतील साहेब.
वरुडापासून.
जुना उपरोड पण झाला.
आणि तो 7 मीटर प्रमाणे होते का तो?
हो सर, ते इकडं राहिले अजून, ते त्यांना सांगितलं आम्ही.
हां, नाही तुमचे जे अजून एक मुद्दे होते ना की ते जे रुंदी जे 7,
हो ना, ते पंपाखाला जो विषय आहे ना, त्या थोडं रुंदीचा विषय आहे साहेब, तेवढी एक तुमची समिती दिली तर बरं होईल.
नाही ते रुंदीचे तर मी करून टाकू, ते तर तुम्हाला सांगितलं, त्याची काही अडचण नाही त्याची.
तुम्ही ती समिती नेमली वाटत त्या संदर्भात.
नाही अजून नेमले नाही, ते काम तर कंप्लीट होऊ द्या, नाहीतर म्हणजे
नाही साहेब, ती रुंदीच्या संदर्भात पण अगोदर व्हायच्या अगोदर मोजलेली पाहिजे ना.
नाही ते नाही मोजून देऊ. आणि सर जरी आला, ते कलेक्टर सर जरी आला, त्यांना सांगू त्याच्यामध्ये मला वाटतं की फक्त PWDला ना करता PWD executive engineer, जिल्हा परिषद एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि इतर विभागाचे म्हणजे मिक्स टीम गेली पाहिजे. तुमची पण तेच मागणी होती की म्हणजे एखादा टीम जर म्हणजे जॉईंट टीम असला तरी ते चांगलं, काही नाही.
होय साहेब.
नाही साहेब, कसं आहे, यापूर्वी जे जिल्हाधिकारी होते किंवा आहेत त्यांना.
हां.
अद्यापर्यंत रस्त्याची कामं चालू नाहीत. सत्ताधाऱ्यांनी जनतेला वेठीस धरायचं काम केलंय. मग आपण बघतो की शहरामध्ये रस्त्याची फार दुरवस्था झालेली आहे, अपघात झालेले आहेत, खड्ड्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू देखील झाला, परंतु सत्ताधाऱ्यांनी याचं फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्याची धन्यता मानली गेली. त्यांनी सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून या निविदा प्रक्रिया अडकवण्यात आलेल्या आहेत. आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय की 140 कोटी रुपये मंजूर आहेत रस्त्याला, परंतु जाणून बुजून नागरिकाला वेठीस धरलं जात आहे, निविदा प्रक्रिया अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर ही निविदा प्रक्रिया कोण अडवतंय यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे की नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. त्यांची नार्को टेस्ट केल्यानंतर लक्षात येईल की हे कामं कोण होऊ देत नाही. जवळपास 140 कोटी रुपये मंजूर आहेत, 59 DP रस्ते मंजूर आहेत. हे कामं जाणून बुजून कोण अडवतंय ही मुख्याधिकाऱ्याची नार्को टेस्ट केल्यानंतर शहरवासियांना कळेल. वास्तविक पाहता 3 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामं चालू होणं अपेक्षित होतं. आज तब्बल 9 महिने झाले तरी देखील निविदा प्रक्रिया उघडण्यात आलेली नाही. सत्ताधारी मंडळीकडून जाणून बुजून अडवून ठेवण्याचा प्रकार आहे. जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती नेमून तात्काळ यावर निर्णय घ्यावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे.